तर नमस्कार इंडिया, आज पुन्हा आपलं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज माझी बस नेमकी मिस झाली असल्यामुळे मला ऑफिससाठी उबेर करावी लागली. तर हाच एक आजचा ब्लॉग करण्यामागचा हेतू आहे की ऑफिसला जायचा रूट कसा आहे, कोणत्या रूटने मी ऑफिसला जातो, मध्ये काय काय लागतं, तर त्याबद्दलचा हा ब्लॉग आहे. तर जसा मी घरापासून निघतो तर त्यापुढेच एक अंडरपास लागतो, तिथून ही सध्या माझी रिक्षा जात आहे. आणि दिसायला तुम्हाला व्हिडिओमध्ये जर रिक्षावाले काका दिसत असतील, पण त्यांचा चालवण्याचा स्पीड एका विशीतल्या तरुणासारखा आहे. कारण की ते अजिबात असं जे म्हणतो ना आपण की वयस्कर माणसं जरा विचार करून गाडी चालवतात, हळू गाडी चालवतात, तर तसं अजिबात नाही आहे. काका एकदम फुल जोशमध्ये आहेत आणि तेवढेच ते कंट्रोलसुद्धा करत आहेत चालवण्यामध्ये. जसं की तुम्ही बघू शकता, जसं की अंडरपास हा क्रॉस होताना हा पुढे एक रोड लागतो. तर आजूबाजूला तुम्ही आजचं वातावरण बघू शकता. धुकं भरपूर पडलेलं आहे. आता हा जो पॉईंट तुम्हाला दिसतो आहे हा आहे जवळपास Hinjewadi फेज 1चा. इथून आपल्या रिक्षाने घेतलेला आहे राईट टर्न. इथून जाते आपली रिक्षा सरळ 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 पुढे LNT लागते आपली आणि तिथून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यावा लागतो. तुम्ही बघू शकता लोकांची ऑफिसला जाण्यासाठी धावपळसुद्धा चालली आहे. ह्या ज्या मोठ्या तुम्ही गाड्या बघता आहेत ह्याच्यात ते कंपनीचेच एम्प्लॉई असतात. आता प्रोफेशनल लोकांना माहिती आहे, सकाळी उठून ऑफिसला निघणं आणि त्यानंतर या 8-9 घंटे काम करणं. ठीक आहे, सध्या हायब्रिड मोड असल्यामुळे काहींना 3 डेज इन अ वीक, काहींना 2 डेज इन अ वीक असं वर्किंग मोड चालू आहे. तर ठीक आहे, चालणारच. माझं सध्या 12 डेज इन अ वीक आहे, तर सध्या आम्ही ते फॉलो करत आहेत. तसं काही पर्सेंटेज वाईज आहे, 60% असतं अटेंडन्स, तर त्यानुसार कॅल्क्युलेशन होतं. तर मंथली 12 किंवा 13 दिवस येतात. तर आजचा रस्ता तुम्हाला रिकामा दिसत असेल, कारण की मी आज खूप लवकर निघालो आहे. तसं बघायला गेलं तर हा रोड खूप रहदारीचा आहे. जर तुम्ही 10 नंतर ह्या रोडवर येत असाल तर तुम्हाला एवढा रिकामा हा रोड कधीही भेटणार नाही. तर तुम्ही बघता आहे, आता इथून आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट टर्न. हा राईट टर्न जातो परत छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे आणि इथून आपला आहे लेफ्ट टर्न आपल्या कंपनीकडे.
तर हा जो रोड आहे, तर तुम्ही याच्या राईट साईडला जर बघितलं तर हे जे आहे हे संपूर्ण असं फूड कोर्ट आहे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ खायला भेटतील. व्हेज, नॉन व्हेज, चहा असेल, मिसळ असेल आणि something chaat like also like bhelpuri, panipuri, that can also you can eat. काही जण विचार न करता का गाडी पुढे येत असतात, तरी काका अतिशय संयमाने रिक्षा चालवत होते. जे स्पीड होता एवढाही नाही, पण कंट्रोलमध्ये होता की जेणेकरून कोणाला त्रास होणार नाही किंवा मी गाडीत बसलो आहे, मी त्यांना काही कंप्लेंट करणार नाही, अशा प्रकारचा स्पीड त्यांनी मेंटेन केलेला होता. तर अशी छान अशी राईड होती त्यांच्यासोबतची माझी. ती राईट साईडला तुम्हाला जे मोठमोठे पिलर्स दिसत आहेत, हे सध्या मेट्रोचं काम चालू आहे. एकदा का हे मेट्रोचं काम चालू झाले तर कदाचित रोडवरची ट्रॅफिक ही कमी व्हायला पाहिजे असं मला तरी वाटतं. कदाचित होईलही, कारण की भरपूर लोक हे पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करतात, बस म्हणा, ऑटो रिक्षाज म्हणा. जर का हा मेट्रोचं काम पूर्ण झालं तर तेवढा एक दिलासा होईल ट्रॅफिकला. आणि हा जो एरिया आहे हा विप्रो सर्कलचा आहे. इथे जवळपास विप्रो कंपनी आहे, IT. तर एकंदर आपण आपल्या कंपनीकडे अजून निघालेलो आहे. तर हे जे तुम्हाला दिसतं आहे वरती कन्स्ट्रक्शन चालू आहे मोठं, हे मेट्रोचं स्टेशन आहे, जेणेकरून तुम्ही इथून मेट्रो पकडू शकता तुम्हाला तुमच्या निश्चित ठिकाणी जाण्यासाठी. आता सध्या काम चालू असल्यामुळे हा वन वे आहे ॲक्च्युली, पण सध्या टू वे आहे चालू आहे. राईट साईडला थोडं रोडचं काम चालू आहे, त्यामुळे समोरून येणाऱ्या गाड्याही तुम्हाला दिसत आहेत. आणि त्यामध्येही काका अतिशय संयमाने गाडी चालवत आहे की समोरच्या येणाऱ्या गाडीलाही जागा झाली पाहिजे की ती पास होऊ शकेल आपल्या शेजारून, की जेणेकरून हे बघा आता जर राईट साईडने एखाद्याने ओव्हरटेक केला तर समोरच्याला थोडासा प्रॉब्लेम होतो, पण आपले रिक्षावाले काकांनी ते सुद्धा चांगल्या प्रकारे मेंटेन केलेलं आहे. तो ऑफिसला जायचं सकाळी उठून एक फ्रेश मूड असतो, कारण की 12-1 नंतर जर आपण विचार केला ऑफिसला जायचा तर जेवणाचा जो प्रश्न असतो आपण ते करतो, त्यानंतर थोडी सुस्ती येते, मग कामात तेवढं काही मन लागत नाही. जो सकाळचा मूड असतो फ्रेशमध्ये, एकदा का थोडा नाश्ता केला तर आपण फ्रेश माइंडसेटमध्ये कामाला सुरुवात करू शकतो. आणि तो जो पिरियड असतो ना, सकाळी तुम्ही 9 ते 12-1 म्हणा, हा अतिशय उत्तम टाईम असतो काम स्टार्ट करायला. त्याच्यामध्ये आपल्या नवीन आयडियाज येत असतात, आपलं माइंड स्टेबल असतं, माइंडमध्ये काही बाकीच्या गोष्टी गोंधळ घालत नसतात. आपल्याला आपल्या टास्क कुठं स्टक झालेला आहे, आपण त्याला काय सोल्युशन देऊ शकतो, आपण त्याचा रूट कॉज काय आहे हे फाइंड करू शकतो. या गोष्टी ह्या ज्या टायमात आहे ना, या माझ्या मते तरी मला तरी लवकर फाइंड आउट होतात. तर मी प्रिफर हाच टाईम करतो ऑफिसला जायला. आणि त्यामुळे कसं नंतर मग एकदा लंचनंतर म्हणजे असं वाटतं काहींना की वर्किंग प्रोसेस आपली थोडी स्लो होते, कदाचित होतही असेल. काही वेळेस लंच जास्त होऊन जातो, त्यामुळे होत असेल. काहींचा मूड घरी जायची ओढ लागलेली असते की कधी 5 वाजतील आणि कधी आपण एकदा घराकडे निघू, असंही काहींचा विचार डोक्यात चालू असतो. त्यामुळे मी शक्यतो अर्ली मॉर्निंगच प्रेफर करतो ऑफिसला जाण्यासाठी. आता हा जो एरिया आहे हा फेज 3चा आहे. राईट साईडला तुम्ही बघू शकता एम्बेसी कॉर्नर हे एक IT park आहे. तिथेही मल्टिपल IT companies आहेत. तर तो दिसत जरी असला एक कमी गर्दीचा भाग, पण सांगितलं जसं की खूप लवकर निघालो आहे सकाळी मी, जवळपास 7:30 वाजलेले आहे त्या टायमात मी निघालेलो आहे आज. आणि थंडी बऱ्यापैकी आहे, खूप जास्तही नाही आणि खूप कमी नाही, थंडी बऱ्यापैकी आहे. नाशिकच्या मानाने थोडा एवढी काही जास्त थंडी नाही आहे, थोडी कमीच आहे. मुंबईचं तर विशेष नको, मुंबईची थंडी बहुतेक जणांना माहीत आहे, मीही अनुभवली आहे. पण नाशिकची थंडी कंपॅरिझनमध्ये जास्त असते मुंबई पुण्यापेक्षा तरी. आणि आता हा जो एरिया आहे हा TCS circle म्हणता. तसा मी ॲक्च्युली पब्लिक ट्रान्सपोर्ट करतो, त्या ट्रान्सपोर्टनुसार या स्टॉपचं नाव गंगारामवाडी सर्कल आहे. पण ह्याला TCS circle असे म्हणतात कारण की इथे TCS company आहे, त्याच्या नावाने हे सर्कल प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळे TCS circle हे नाव इथं पडलेलं आहे या स्टॉपला. पण जेव्हा तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करता, जेव्हा तिकीट काढता तेव्हा तिकीटवर गंगारामवाडी हे सर्कलच नाव तुम्हाला बघावयास भेटेल.
तर आता इथं आपली रिक्षा थोडी स्लो चालते आहे, कारण की इथे थोडासा चढ आहे, त्यामुळे थोडा स्पीड डाऊन आहे. काका एक्सिलेटर देत आहेत, पण चढ असल्यामुळे त्यांचा जीव जरा जातो आहे. तुम्ही बघू शकता आहे धुकं बऱ्यापैकी आहे, असं नाही की काहीच नाही. जवळपास कंपन्यांच्या ज्या बिल्डिंग्स आहेत त्या धुक्यामध्ये हरवलेल्या आहेत आणि त्या तुम्ही बघितल्या व्हिडिओत तर स्पष्टपणे दिसत आहेत. चढ खूपच असल्यामुळे रिक्षा अजूनही स्लो चाललेली आहे. मी माझ्या डाव्या साईडला बघितलंच तर इकडंही सर्व IT companies आहेत, ज्या सर्व सध्या धुक्यामध्ये हरवलेल्या आहेत. पाठीमागे सगळा डोंगर रांग आहे, त्याच्यामुळे धुक्याचं प्रमाण थोडं जास्त आहे इकडे. पण काही हरकत नाही, लोक तरीही आपापल्या कामात आपापल्या वेळेत निघत असतात. थंडी असो, पाऊस असो, ऊन असो, काम तर करणंच आहे, ऑफिसला जाणंच आहे, क्लायंटचं प्रेशर हँडल करणंच आहे, बॉसचं प्रेशर हँडल करणंच आहे, टास्क वेळेवर कंप्लीट करणंही महत्त्वाचं आहे. तर इथून आपण जवळपास आपली कंपनी ही आलेलीच आहे. तर इथून पुढचं एक राईट टर्न घेतला की आपण आपल्या कंपनीच्या रोडला यायला तयार. इथून काका थोडी जागा द्या. आपल्या रिक्षावाले काकाने इथून टर्न घेतलेला आहे. आपली कंपनी आलेली आहे, पण आता ऑफिस स्टार्ट करायच्या आधी थोडं नाश्ता खाऊ म्हटलं तर आपले रोजच्या मावशी आहे तिथे मी रस्सा पोहे खातो. अतिशय उत्तम असे रस्सा पोहे इथे भेटतात. आणि समोर ही IT कंपनीचा नजारा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच सांगा मला.